हिवाळा संपत आलेला आहे, म्हटलं मटार बाजारातून गायब होण्यापूर्वी एक वेळा मटार करंजी ही बनवूनच घ्यावी. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पुण्याची फेमस एकदम खमंग खुसखुशीत अशी मटार करंजी बनवणार आहोत. मी एकदम सरळ व सोप्या पद्धतीने मटार करंजीची रेसिपी सांगितलेली आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मटार करंजी बनवण्यासाठी मी एकदम फ्रेश अशा शेंगा घेऊन त्याचे मटार सोलून घेतलेले आहेत. हे मी एक कप मटार घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण मटार करंजीसाठी पारी लाटण्यासाठी जे पीठ लागतं ते मळून घेऊ. या ठिकाणी मी एक कप मैदा घेतलेला आहे. एक कप मटारसाठी आपल्याला एक कप मैदा हा पुरेसा होतो. आपल्याला मैद्यामध्ये घालून घ्यायचा आहे चिमूटभर मीठ. या ठिकाणी मी हाफ टीस्पून ओवा घेतलेला आहे. आपल्याला हा मैद्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. मी तेलाचा वापर करत आहे, तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही वापरू शकता. आपल्याला यामध्ये रूम टेम्परेचरचंच तेल घालून घ्यायचं आहे. एक कप मैद्यासाठी आपल्याला एक टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे तेल मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं मैद्याला तेल व्यवस्थित चोळून झालेलं आहे. आता आपल्याला या मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकून मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण मटार करंजीसाठी लागणारी स्टफिंग बनवून घेऊ. स्टफिंग बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे वाटाणे मिक्सरमधनं ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी वाटाणे मिक्सरमधनं ओबडधोबड वाटून घेतलेले आहे. या ठिकाणी मी एक कप मटारसाठी अर्धा कप उकडलेला बटाटा घेतलेला आहे व वन फोर्थ कप या ठिकाणी मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. मटार करंजी बनवण्यासाठी आता आपण एक वाटण बनवून घेऊ. या ठिकाणी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक इंच आलं ज्याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर व ओल्या नारळाचे काप. आता आपल्याला हे सर्व जिन्नस पाण्याचा वापर न करता बारीक वाटून घ्यायचे आहेत. स्टफिंग बनवून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ जिरे. जिरे थोडेसे तडकले की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे हिंग. या ठिकाणी मी वन फोर्थ टीस्पून हिंग घालून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत खोबरं, हिरवी मिरची, आलं व कोथिंबीर जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिनिटभर परतलं की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत बारीक करून घेतलेले वाटाणे.
आता आपण यामध्ये घालून घेऊ वन टीस्पून बेदाणे. यालाच मनुके असंही म्हटलं जातं. मनुक्याची चव आपल्या मटार करंजीमध्ये खूप छान लागते. चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून जिरेपूड, हाफ टीस्पून धनेपूड. आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकून हे वाफवून घ्यायचे आहेत. आपण हे छान वाफवून घेऊ. आता आपला मटार एकदम छान शिजला गेलेला आहे. मटार अगदी पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजला जातो.
सारणातला एखादा सवता वाटाणा घेऊन तो थोडासा मॅश करून पाहायचा. तो व्यवस्थित मॅश होत असेल तर आपलं सारण व्यवस्थित शिजलं आहे असं समजून जायचं.
आता आपण सारणामध्ये घालून घेऊ लिंबू. या ठिकाणी मी लिंबाची एक छोटी फोड घेतलेली आहे.
त्याचा रस आपण या सारणामध्ये घालून घेऊ. या ठिकाणी मी हाफ टीस्पून साखर सारणामध्ये घालून घेत आहे. तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. या ठिकाणी मी मॅश केलेला बटाटा सारणामध्ये घालून घेत आहे.
आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ठिकाणी मी बटाटा व इतर जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपलं मटार करंजीचं एकदम टेस्टी असं सारण बनून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, मी जितकं शक्य असेल तितकं ड्राय हे सारण बनवून घेतलेलं आहे. आपल्याला सारण बनवतेवेळी अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही व जितकं शक्य असेल तितकं कोरडंच सारण आपल्याला बनवायचं आहे, जेणेकरून आपली मटार करंजी जास्त वेळ खुसखुशीत राहील. या ठिकाणी आपलं मटार करंजीचं सारण व पारी लाटण्यासाठीचं पीठ दोन्हीही तयार आहे. आता आपण करंज्या बनवून घेऊ. करंजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक छोटी लाटी घेतलेली आहे. आता आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली करंजीची पारी लाटून झालेली आहे. आता आपण करंजी भरून घेऊ. मी या साच्याच्या मदतीने करंजी भरून घेणार आहे. तुम्ही हातानेही भरू शकता. या ठिकाणी मी साच्यावरती आपली पारी ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बनवून घेतलेली स्टफिंग घालून घ्यायची आहे. आपल्याला जितकी शक्य असेल तितकी जास्त स्टफिंग यामध्ये भरून घ्यायची आहे, म्हणजे आपली मटार करंजी एकदम टेस्टी बनेल. आता आपलं सारण भरून झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला आता ही करंजी बंद करून घ्यायची आहे. साच्याच्या मदतीने आपल्या करंज्या एकदम छान बनतात, शिवाय त्यांना एकदम सुरेख अशी मुरडही पडते. अशाच प्रकारे आपल्याला सर्व करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्या सर्व करंज्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊ. एक कप मटारमध्ये आपल्या दहा ते बारा करंज्या आरामात बनवून होतात.
करंजी तळण्यासाठी या ठिकाणी मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण तेल तापलं आहे का चेक करू. आता आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता आपण करंज्या तळून घेऊ. आपल्याला अगदी अलगद या करंज्या तेलामध्ये सोडायच्या आहेत, जेणेकरून अंगावरती तेल उडणार नाही. या ठिकाणी मी तेलामध्ये एकी वेळीला तीन करंज्या सोडलेल्या आहेत. आपल्याला करंज्या तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी लगेचच हलवून घ्यायचं नाही, त्या किंचितशा तळल्या गेल्या की त्यांना हलवायचं आहे, जेणेकरून त्या कढईच्या तळाशी चिटकणार नाहीत. आपल्याला अगदी मंद आचेवरती या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आपण दिवाळीमध्ये ज्या गोड करंज्या बनवतो त्या आपण थोड्याशा पांढऱ्या रंगावरती तळतो, पण या मटार करंज्या आपल्याला छान ब्राऊन रंगावरती तळून घ्यायच्या आहेत व जितका शक्य असेल तितक्या मंद गॅसवरती आपल्याला या तळायच्या आहेत, जेणेकरून त्या जास्त वेळ छान खुसखुशीत राहतील. करंज्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊ. आपल्याला अशाच प्रकारे सर्व करंज्या छान तांबूस रंगावरती अगदी मंद आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या मटार करंजीला एकदम सुरेख असा रंग आलेला आहे. एकदम छान खुसखुशीत अशा त्या बनलेल्या आहेत. तुम्ही ह्या करंज्या हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा तशाचही या खूप छान लागतात. तुम्हाला ही मटार करंजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.